बाहेरच्या गावचा असेल म्हणजे पर तालुक्यातला असेल त्यानं हात वरती करावा. कोण आहे का पर तालुक्यातला? एक सुद्धा पर तालुक्यातला दादा माणूस नाही. तर दादा तुमच्यावर जत शहरातली सगळी मंडळी मनापासून प्रेम करतात. ही सगळी मंडळी फक्त काल आपण हाक दिली आणि एका हाकेमध्ये ओढ देऊन एवढ्या बहुसंख्येने आपण सगळेजण इथं उपस्थित झाला, त्याबद्दल महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळ्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्यात महत्वाचं आहे, निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे. कार्यकर्त्यांमधला उत्साह दादा बाहेर पडला नव्हता, परंतु आज सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह बाहेर पडलेला आहे. कुठलीही जातीवादी शक्ती, कुठलीही पर तालुक्यातली शक्ती आमच्या विक्रम दादाला रोखू शकत नाही. दादा तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा दम आहे, भले आमच्या कार्यकर्त्याला, कुठल्याही कार्यकर्त्याला केसाला धक्का सुद्धा लागू दे, दादांचे सगळे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहते. कुणीही मागे वळायचं नाही. आपण निवडणूक जिंकलेली आहे, आपण निवडणूक विजयी झालो आहोत. जत तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये दादांना लीड आहे आणि ते सगळं लीड जत शहरातून सगळ्यात जास्त लीड द्यायचं आहे. हे ध्येय आपण दादांना वचन द्यायचं आहे. मागच्या वेळेस दादांना आपण 10,000-10,500 मतं, 10,800 मतं दिली होती, परंतु यावेळेस ती मतं वाढवायची आहेत. दादांच्या मतामध्ये वाढ करायची आहे. इथं उपस्थित सगळ्या माता भगिनींना, सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, आता आपला उत्साह कमी होऊन द्यायचा नाही. तुमचा उत्साह किती आहे हे 23 तारखेला दादांना दाखवायचं आहे. 23 तारखेला आपण गुलाल खेळायचा आहे. त्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम करायचा आहे. टप्प्यात आलाय, टप्प्यात त्याला सिक्स मारून आटपाडीला पाठवायचं आहे. आणि कुणीही दादांनी शस्त्र खाली ठेवलंय म्हणजे काय, दादा युद्धात नाहीत असं समजू नका. दादानी एकदा शस्त्र हातात घेतलं पळता भुई होईल एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या भावांना सगळ्यांना विनंती आहे, आपण चांगल्या पद्धतीनं लोकांकडे एक चांगला विचार घेऊन चाललेलो आहे. परवा काय तर दादा बातमी होती, 10-15 नगरसेवक, अरे डझन भर नाही, 4 डझन नगरसेवक आहेत आमच्याकडे. पाहिजे तर तुम्ही सगळे बघून घ्या.
मीनाबाई कोळी आहेत, बेळंकी आहेत, साहेबराव कोळी आहेत, माझ्या मंडळी आहेत, मी आहे, भूपेंद्र कावळे आहेत, महादेव कोळी आहेत, पट्टुगोंडीचे बंधू आहेत, भैया कुलकर्णी आहेत, निलेश बामणे आहेत, बन्नेलवर ताई आहेत, नगराध्यक्ष आहेत आमच्या बरोबर, श्रीकांत शिंदे आहेत, नामदेव काळे आहेत, श्रीकांत शिंदे आहेत, त्यांच्या सुनबाई आहेत, निलेश बामणे आहेत, इराणा निडोणे आहेत. अरे नाव कितीही होता. ही सगळी मंडळी दादाच्या तालमीत तयार झालेली आहे. त्यामुळे या पैलवानांचा तुम्ही नाद करू नका. आम्ही चांगला विचार घेऊन या जत शहरामध्ये राजकारण करतोय. आम्ही चांगल्या विचारांना राजकारण करणार आहे. या जत शहराचा विकास फक्त दादाच करू शकणार आहे. आज त्यांच्या जोडीला जमदाडे साहेबांची ताकद बरोबर उभा राहिलेली आहे. मित्रांनो, आपण जत शहराचा विकास केलेला आहे, करणार आहे, करत राहणार आहे. आमच्यावर जनतेचा विश्वास आहे. जनता तुम्ही काहीही द्या, काहीही करा, परंतु जनता आम्हालाच मतदान करणार आहे. हा विश्वास घेऊन इथं उपस्थित सगळा कार्यकर्ता उपस्थित आहे. दादा, माझी कळकळीची विनंती आहे, या जत शहराला महत्वाच्या स्थानी पाणी पुरवठा योजना तुम्हीच दिलेली आहे, हे मुद्दामून सांगतो तुम्हाला. नगरपालिकेत दादांची सत्ता होती. आदरणीय बन्नेनोर ताई कुठे आहेत? पुढे या बन्नेनोर ताई. बन्नेनोर ताईंच्या नेतृत्वाखाली आमच्या नगरपालिकेच्या सगळ्या नगरसेवकांनी हा ठराव केला होता, हा प्रस्ताव तयार केला, हा शासन दरबारी मांडला आणि त्याच्यासाठी दादा 25 वेळा त्या प्रशासकीय इमारतीची इमारत पायऱ्या चढून 14व्या मजल्यापर्यंत गेले. हे सगळं जत तालुक्याला माहित आहे, जत शहराला माहित आहे. उगीच कुणीतरी यायचं, एखादं पत्र काढायचं, अरे प्रस्तावच दिला नसता तर योजना कुठनं झाली? सगळा प्रस्ताव आम्ही मांडला. अरे आमची योजना आहे, आमची हक्काची योजना आहे. अरे ते पाणी आम्ही पितोय, ते पाणी पिऊन तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आहे. त्यामुळे आम्हाला कुणी तुमचं उष्ण पाणी तुमची गरज नाही. पाणी आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे, पाणी आमच्या हक्काचं आहे. बस एवढंच सांगायचं आहे. तालुका आपलाच आहे, आपलाच राहणार आहे. कुणीही कितीही उड्या मारू देत, जाती जाती भेद मांडू देत, मांडून घेऊ नका. आज दादा 12 बलुतेदार वेगवेगळ्या पद्धतीची जातीची माणसं तुमचे कार्यकर्ते आहेत, सगळ्या जातीचे आहेत, मराठा आहेत, धनगर आहेत, लिंगायत आहेत, सगळ्या जातीची माणसं इथं आहेत. महार, मुसलमान, वडर, बेलदार, चर्मकार, एक आणि एक 12 बलुतेदार जाती इथे उपस्थित आहेत. पारधी समाजाची माणसं सगळी उपस्थित आहेत, डवरी समाजाची माणसं उपस्थित आहेत, सगळ्या समाज. मी जात भेद मानत नाही, मी जात भेद मानत नाही. सगळे गोंधळी समाजाचे आहेत, माधुकोळी समाजाचे आहेत, सगळ्या समाजाची माणसं आहेत. ही माणसं आज आम्ही गुन्ह्या गोविंदानं एकमेकाला भावभावासारखं राहतो, आम्ही एकत्र चांगलं राहतोय. आज चिंदगी भाषेच्या पांढरीमध्ये हे असलं काय चालत नाही, चालवू नका. इथं न्याय मिळतोय, चिंदगी भाषेच्या पांढरीमध्ये न्याय मिळतोय, लक्षात ठेवा. चिंदगी भाषेच्या पांढरीत आम्ही चिंदगी भाषेचे सगळेजण भक्त आहोत. आम्ही कुठल्या जात मानत नाही आणि जात मानायची नाही. आपला नेता विक्रम दादा येत्या 23 तारखेला, 20 तारखेला 3 नंबरचं हाताच्या पुढचं बटन दाबायचं आणि 23 तारखेला तिकडच्या तिकडे ते पार्सल आटपाडीला पाठवायचं.